स्वतःबद्दल संशय असेल तर तुमचं वाईटच होणार. माझ्यात क्षमता आहे का? मी हे करू शकेन का? माझा निर्णय योग्य आहे का? या आणि अशा अनेक प्रश्नांनी आपल्याला सतावणं म्हणजेच स्वतःबद्दलचा संशय. आत्मसंशय ही एक मानसिक अवस्था आहे जी आपल्याला स्वतःवर विश्वास ठेवण्यापासून रोखते. काही प्रमाणात शंका उपयुक्त असते, ती आपल्याला आत्मपरीक्षणासाठी प्रवृत्त करते. पण जेव्हा ही शंका सवयीची बनते तेव्हा ती आपल्याला मानसिकदृष्ट्या खचवून टाकते. या लेखामध्ये आपण याच आत्मसंशयाच्या मानसिकतेचा सखोल अभ्यास करणार आहोत. नंबर एक, स्वतःबद्दल संशय म्हणजे काय? स्वतःबद्दल संशय म्हणजे स्वतःच्या निर्णयांवर, क्षमतांवर, मूल्यांवर आणि महत्त्वावर विश्वास न ठेवणे. अशा व्यक्तींना सतत वाटत असतं की इतर लोक जास्त योग्य, बुद्धिमान आणि यशस्वी आहेत, मी पुरेसा नाही. ही एक भावना त्यांच्या मनात खोलवर रुजलेली असते. नंबर दोन, मानसशास्त्रातील मते. अमेरिकन मानसशास्त्रज्ञ अल्बर्ट बांडुरा यांनी सेल्फ एफिकेसी, स्वतःवर असलेला विश्वास या संकल्पनेचा अभ्यास केला. त्यांच्या मते एखादी व्यक्ती एखादं कार्य यशस्वीरित्या पार पाडू शकेल याबद्दलचा विश्वास म्हणजे सेल्फ एफिकेसी. जेव्हा सेल्फ एफिकेसी कमी असते तेव्हा ती व्यक्ती आत्मसंशयाने ग्रस्त असते. डॉक्टर कॅरल ड्वेक यांच्या माइंडसेट थेरीनुसार ज्या लोकांचा विचार फिक्स्ड माइंडसेटचा असतो ते स्वतःच्या क्षमतांमध्ये बदल शक्य आहे असं मानत नाहीत. त्यामुळेच त्यांना सतत अपयशाची भीती असते. हेही आत्मसंशयाचं मूळ कारण ठरू शकतं. नंबर तीन, आत्मसंशय निर्माण होण्याची कारणं. बालपणीचे अनुभव. लहानपणी जर एखाद्या व्यक्तीला सतत टोकलं गेलं, चुका दाखवून दिल्या गेल्या किंवा तुलनांमधून खाली दाखवलं गेलं तर त्या व्यक्तीला मोठं होताना स्वतःवर विश्वास बसणं कठीण जातं. सामाजिक तुलना. सतत इतरांशी स्वतःची तुलना करणं, विशेषतः सोशल मीडियामुळे, मी कमी आहे ही भावना वाढवते. अपयश. सतत अपयश अनुभवणं किंवा एखाद्या मोठ्या अपयशामुळे मनात भीती निर्माण होणं आणि त्यातून आत्मसंशय उगम पावतो. परिपूर्णतेची अपेक्षा. काही लोकांना वाटतं की प्रत्येक गोष्ट परिपूर्ण झाली पाहिजे. जर तसं झालं नाही तर त्यांना स्वतःचीच शंका वाटते. नंबर चार, आत्मसंशयाचे मानसिक परिणाम. आत्मसन्मान कमी होतो. ज्यांना स्वतःबद्दल शंका असते त्यांना स्वतःविषयी सकारात्मक भावना वाटत नाही. त्यांचं आत्ममूल्य सतत कमी होत जातं. निर्णय घेण्याची क्षमता कुंठित होते. काय योग्य आणि काय चूक यामध्ये अडकून ही मंडळी निर्णय घेण्यापेक्षा चुकण्याची भीती बाळगतात. अँझायटी आणि डिप्रेशन. अनेक मानसोपचार तज्ज्ञांच्या मते क्रॉनिक self doubt, दीर्घकाळाचा आत्मसंशय, अँझायटी आणि डिप्रेशन या विकारांमध्ये रूपांतरित होऊ शकतो.
नातेसंबंधांवर परिणाम. जेव्हा तुम्हाला स्वतःवर विश्वास नसतो, तेव्हा तुम्ही दुसऱ्यांवरही विश्वास ठेवत नाही. त्यामुळे रिलेशनशिपमध्ये शंका, असुरक्षितता, हेवेदावे निर्माण होतात. नंबर पाच. संशोधन काय सांगतं? संशोधन एक. Journal of Personality and Social सायकोलॉजीमधील एका अभ्यासात असं आढळलं की ज्या विद्यार्थ्यांना स्वतःच्या क्षमतेवर शंका होती, त्यांचा शैक्षणिक प्रगतीचा वेग मंदावला होता, कारण त्यांनी प्रयत्नच केले नाहीत. नंबर दोन. क्लिनिकल सायकोलॉजी रिव्ह्यूमधील अभ्यासात सांगितलं आहे, self doubt he low self esteem, perfectionism, fear of failure आणि प्रोक्रास्टिनेशन यांच्याशी निगडीत आहे. संशोधन तीन. एका जर्मन संशोधनानुसार आत्मसंशय असलेली व्यक्ती फक्त स्वतःलाच नाही, तर इतरांनाही अयोग्य ठरवते, कारण तिला स्वतःचं मानसिक अपयश स्वीकारणं जड जातं. नंबर सहा. स्वतःबद्दल विश्वास कमी असल्यास वाईट का होतं? कारण तुम्ही स्वतःच तुमचं नुकसान करता. तुम्ही जेव्हा स्वतःवर विश्वास ठेवत नाही, तेव्हा तुम्ही स्वतःच संधी गमावता. जिथे प्रयत्न करायला हवे तिथे मागे हटता. तुमची ऊर्जा नकारात्मकतेत खर्च होते. मी अपयशी होईल या विचारातच एवढा वेळ जातो की कृती करण्याची शक्तीच उरत नाही. इतर लोकांवर प्रभाव. तुमचं वर्तन असमर्थ वाटू लागतं, त्यामुळे सहकारी, कुटुंबीय, मित्र यांच्यावरही त्याचा परिणाम होतो. ते तुमच्यावर विश्वास ठेवेनासे होतात. अपूर्ण आयुष्य. तुमचं खरं सामर्थ्य वापरण्याआधीच तुम्ही गृहीत धरता की मी हे करू शकणार नाही. परिणामी तुमचं संपूर्ण सामर्थ्य, प्रतिभा आणि संधी यांचा अपव्यय होतो. नंबर सात. आत्मसंशयावर उपाय काय? छोट्या गोष्टींपासून सुरुवात करा. छोटे छोटे निर्णय स्वतःच घ्या. उदाहरणार्थ, आज काय खाणार, कोणती गोष्ट पुढे ढकलायची नाही वगैरे. हे छोटे निर्णय आत्मविश्वास वाढवतात. मी हे करू शकतो हे ठामपणे मनात बिंबवा. अफर्मेशन वापरा. रोज स्वतःशी बोला, मी प्रयत्न करतोय, मी शिकतोय आणि मी सक्षम आहे. परिपूर्णतेपासून दूर व्हा. परफेक्ट होणं गरजेचं नाही. चुका स्वीकारा. त्या चुका तुम्हाला अधिक शिकवतील. आत्मपरीक्षणासाठी लेखन करा. दररोज तुमचे विचार लिहा. तुमच्या मनात येणाऱ्या नकारात्मक भावनांना शब्दात उतरवणं म्हणजेच जर्नलिंग हा एक शक्तिशाली उपाय आहे. दुसऱ्यांची मदत घ्या. थेरपिस्ट, समुपदेशक किंवा विश्वासू व्यक्तीशी बोला. जेव्हा तुम्ही मन मोकळं करता, तेव्हा आत्मसंशयाचा अंधार दूर होतो. नंबर आठ. मानसशास्त्रीय उदाहरण, केस स्टडी. श्रेया, एक डिझायनर.
श्रेया ही तीस वर्षाची you x designer. तिच्या ऑफिसमध्ये नेहमीच तिची तुलना दुसऱ्या सहकाऱ्यांशी केली जायची. तिला सतत वाटायचं की तिचं काम पुरेसं नाही. काही दिवसांनी तिनं नवीन प्रोजेक्टसाठी नाही सांगायला सुरुवात केली, कारण तिला वाटायचं की ती अपयशी ठरेल. शेवटी अँझायटी वाढल्यानं ती थेरपिस्टकडे गेली. तिथे तिला तिच्या आत्मसंशयाची पाळंमुळं समजली. काही आठवड्यांच्या सत्रानंतर तिनं छोट्या यशस्वी गोष्टी लक्षात ठेवणं, स्वतःचं कौतुक करणं आणि चुकीचं झालं तरीही पुन्हा प्रयत्न करणं सुरू केलं. आज ती स्वतःवर विश्वास ठेवून नेतृत्व करत आहे आणि नवीन कल्पनांना स्वतःहून पुढे येऊन मांडते. नंबर नऊ. तुमच्या मनात आहे तो आवाज तुमचाच आहे. स्वतःबद्दल संशय ही एकच भावना तुमचं संपूर्ण आयुष्य बिघडवू शकते. पण हे लक्षात ठेवा की तुम्हाला थांबवणारा कोणीच नाही, फक्त तो मनातला संशयाचा आवाज आहे. तो आवाज तुमचाच आहे आणि तुम्हीच त्याला शांत करू शकता. स्वतःबद्दलचा संशय हा मानसिकदृष्ट्या गंभीर आणि विकासाला आळा घालणारा घटक आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाही, तोपर्यंत जगही तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. बदलाची सुरुवात स्वतःपासून करा. चुकीचं होईल पण शिकाल, अपयश येईल पण पुढच्या वेळी जिंकण्याचं बळ मिळेल. स्वतःवर विश्वास ठेवणं म्हणजे सर्वात पहिला आणि आवश्यक टप्पा, स्वतःचं भवितव्य घडवणं. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.